वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील सरळगाव गावामध्ये मोरया मित्र मंडळ सरळगाव या मंडळाच्या वतीनं एक गाव एक सार्वजनिक उत्सव या संकल्पनेच्या माध्यमातून सलग पंधराव्या वर्षाचा सार्वजनिक गणेश उत्सवाचा कार्यक्रम सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेला आहे. सरळगावचा राजा, सरळगावचा महाराजा गणपती बाप्पाच्या नावानं दरवर्षी या मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सार्वजनिक गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. यावर्षी सुद्धा गावाचं ग्रामदैवत असलेल्या बजरंग बलीच्या मंदिराच्या बाजूला या ठिकाणी हे मखर तयार करण्यात आलेलं आहे. दरवर्षी मुरबाड तालुक्यातल्या ग्रामीण भागात असलेलं हे एकमेव सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून साजरा होणारा हा कार्यक्रम आहे. मुरबाड शहरी भागामध्ये गणेश उत्सव मंडळांच्या माध्यमातून साजरा होतो, परंतु ग्रामीण भागामध्ये आणि त्यातल्या त्यात मुरबाड तालुक्याची राजधानी असलेल्या कल्याण मुरबाड नगर माळशेज राष्ट्रीय महामार्ग या महामार्गामध्ये मंडळाच्या वतीनं या ठिकाणी या गणेश उत्सवाचं दरवर्षी आयोजन केलं जातं. हे पंधरावं वर्ष आहे आणि त्यामुळे गेली चौदा वर्ष सरळगाव गावातील ग्रामस्थ, गावकरी, व्यापारी, दुकानदार, परिसरातले सगळे गणेश भक्त, पोलीस स्टेशन मुरबाड यांचं अत्यंत मोलाचं सहकार्य, माता भगिनी, महिला आणि अनेक पारमार्थिक आणि धार्मिक क्षेत्रातील कलावंत मंडळी, धार्मिक क्षेत्रात काम करणारी सगळी मंडळी यांचं सहकार्य आणि आशीर्वादामुळे पंधराव्या वर्षाचा सार्वजनिक गणेशोत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. दरवर्षी पर्यावरण पूरक अशा गणपती बाप्पाच्या मखराची सजावट या ठिकाणी केली जाते. यावर्षी सुद्धा मोरया मित्र मंडळाच्या माध्यमातून गेली पंधरा ते वीस दिवस रात्रंदिवस मेहनत घेऊन पुठ्ठ्याच्या माध्यमातून या ठिकाणी श्री केदारनाथाची प्रतिकृती तयार करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अपर्यावरण पूरक असा वस्तू किंवा पदार्थ वापरला नाही, तर इको फ्रेंडली गणपती बाप्पाच्या मखराची सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपल्याला जर केदारनाथाला जायला मिळालं नाही तर सरळगावमध्ये श्री केदारनाथाची प्रतिकृती साकारलेली आहे. त्या प्रतिकृतीचं दर्शन म्हणजे केदारनाथाचं दर्शन आपल्याला झाल्यासारखं होईल. अनेक मान्यवरांनी आपल्या मंडळाच्या श्री केदारनाथाच्या प्रतिकृतीचं कौतुक आणि अभिनंदन सुद्धा केलेलं आहे. पुठ्ठ्याचा वापर करून या ठिकाणी प्रतिकृती तयार करण्यात आलेली आहे आणि यावर्षी सरळगावच्या राजाला, महाराजाला या ठिकाणी भेट देण्यासाठी अनेक गणेश भक्त उपस्थित राहत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष मुरबाड तालुका यांच्या वतीने आपण मखर सजावट मुरबाड तालुका ग्रामीण भाग स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे आणि परवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक वाकचौडे आपल्या मखराची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी येणार आहेत. त्याचप्रमाणे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुरबाड तालुका अध्यक्ष चेतन सिंह पवार यांनी आयोजित केलेल्या मखर सजावट स्पर्धेमध्ये सुद्धा मुरबाड तालुक्याच्या ग्रामीण भागातील मखर म्हणून आपण सहभाग घेतलेला आहे. त्याचप्रमाणे नुकतंच लोकशाही चॅनलच्या मखर सजावट स्पर्धेमध्ये सुद्धा आपण व्हिडिओ पाठवलेला आहे आणि त्यामुळे तब्बल तीन बक्षीस मुरबाड तालुक्यातल्या ग्रामीण भागात असलेल्या आपल्या मोरया मित्रमंडळाच्या सजावटीला या ठिकाणी मिळणार आहे.
एक फोटो.